शेतकरी बंधूंनो नमस्कार. kisanforce Kolpe Yantra Solapur. soyabean, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, कापूस, तूर सर्वच पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी उपयुक्त असलेले हे आधुनिक कोळपणी यंत्र kisanforce Agro mall, Savaleshwar toll नाक्याजवळ सोलापूर या ठिकाणी आपली कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता आणि ऑनलाईन बुकिंग केली तर संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला याची घरपोच डिलिव्हरी मिळणार आहे. तर मजुरी खर्च व काबाड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी अतिशय उपयुक्त असलेले हे आधुनिक कोळपणी यंत्र kisanforce Agro mall solapur यांनी आपल्यासाठी लॉन्च केलं आहे. soyabean, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्वच पिकांमध्ये वेगवेगळ्या पेरणीच्या साईजमध्ये लहान मोठ्या पासा लावून कोळपणी, खुरपणी, डवरणीचं काम करू शकताय. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा, प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी स्क्रीनवर जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधून आपली ऑर्डर आजच बुक करा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर वाट न बघता आजच संपर्क साधा व kisanforce हे आधुनिक कोळपणी यंत्र घरबसल्या याची डिलिव्हरी मागवा व मजुरी खर्च व काबाड कष्टापासून कायमची सुटका मिळवा. तर हे आधुनिक कोळपणी यंत्र तुम्हाला संपूर्णपणे तुम्ही ॲडजस्टमेंट करून याचा वापर करू शकता. लहान मोठ्या पासायला लावता येतात आणि चालवण्यास अगदी सहज सोपं आहे. ऑनलाईन बुकिंग केली तर डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. तर आपल्याकडे single wheel, double wheel, triple पासवाले देखील कोळपणी यंत्र या ठिकाणी आहेत. तर प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. तुटा ठीक आहे. तर लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. आपल्याकडे दोन पासवाले म्हणजे तीन पासवाले देखील कोळपणी यंत्र आहे, डबल व्हीलवाले, जे की soyabean, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका सर्वच पिकांच्या कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी देखील उपयुक्त आहेत. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास आम्हाला संपर्क साधा. याची संपूर्ण माहिती तुम्हाला घर बसल्या व्हॉट्सअपवरती मिळेल आम्हाला जर संपर्क साधला तर. आणि ऑनलाईन बुकिंग केली तरी देखील तुम्हाला महाराष्ट्रात घरपोच डिलिव्हरी संपूर्ण ठिकाणी मिळणार आहे. तर दोन चाकांमधलं अंतर तुम्हाला कमी जास्त करता येतं. तसेच पाठीमागे जे तीन पासा लावल्या त्याच्यामधलं अंतर देखील तुम्हाला कमी जास्त करून 9 इंच, 12 इंच, 15, 18, 20, 22, 24 अशा वेगवेगळ्या पेरणीमध्ये लहान मोठी साईज तुम्ही ॲडजस्ट करून किंवा पाठीमागच्या पासा बदलून कोळपणे, खुरपणी, डवरणीचं काम करू शकता. kisanforce Agro mall solapur या ठिकाणी डायरेक्ट कंपनीचे शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी असल्यामुळं तुम्हाला अतिशय होलसेल किमतीत हे कोळपणी यंत्र तुम्हाला मिळत आहेत. तर सीझनची गर्दी टाळण्यासाठी आपली ऑर्डर आजच बुक करा. प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा, कारण किसान फोर्समध्ये प्रत्येक अवजारांचा लाईव्ह डेमो तुम्हाला त्या ठिकाणी दिला जातोय. तर नक्की व्हिजिट करा व मजुरी खर्च व काबाड कष्टापासून आपली सुटका मिळवा, कारण आता मजुरांवरती अवलंबून राहून शेती करणं शक्य होत नाही. त्यासाठी हे कोळपणी यंत्र पाहिजे म्हणजे पाहिजेच. महिलांच्या हातातील खुरपणी यंत्र काढून घेण्यासाठी हे किसान फोर्सचं कोळपणी यंत्र आजच खरेदी करा व महिलांना न्याय.